हरभऱ्याची डाळ आणि बटाटा यापासून संपूर्ण कुटुंबासाठी करा ही रेसिपी. अतिशय सोपी, पोटभरीची, त्याचबरोबर खूप जास्त चविष्ट. व्हिडिओ पाहताच करायला घ्याल इतकी सोपी आहे. त्यासाठी आपल्याला भिजवलेली हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. इथे पहा, एक वाटी डाळ होती ती मी छान अशी भिजवून घेतली. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. कमीत कमी पाच सहा तास ही आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. हरभऱ्याच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाची किंवा तुरीची कोणतीही डाळ इथे वापरू शकता. त्यानंतरनं यामध्ये मी लाल मिरची कट करून घातली. एक लाल मिरची घातली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केला तरी चालेल. सोबतच लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि आता हे जे अद्रक आहे हे आपण कट करून यामध्ये घालून घेऊया. मी तुम्हाला यासाठी म्हटलं की तुम्ही कोणतीही डाळ घेतली तरी चालेल. ही रेसिपी पाहिल्यानंतरनं प्रत्येकाला वाटणार आहे की मला आत्ताच करायची आहे. आणि हरभऱ्याची डाळ भिजायला थोडा वेळ लागतो, पण मुगाची डाळ अवघ्या पंधरा मिनिटात पण आरामात भिजली जाते. त्यामुळे तुम्ही मुगाच्या डाळीची सुद्धा ही रेसिपी नक्कीच करू शकता. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला ऑन ऑफ मोडवर वाटून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये जिरं घालून घ्यायचं, सोबतच थोडासा ओवा घालून घ्यायचा. आणि त्यानंतरनं आपण ही जी भिजवून ठेवलेली डाळ होती ना ती घालून घ्यायची आहे. आपल्याला पाणी निथळून घालायचं आहे. नंतर जर गरज वाटलं तुम्हाला वाटताना तर तुम्ही अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता, पण आपल्याला मिश्रण पातळ करायचं नाही आहे याची काळजी घ्या. तर चला आता मी हे छान ऑन ऑफ मोडवर छान असं वाटून घेते. पहा, काही डाळ ना थोडी थोडी अर्धी राहिलेली आहे आणि बाकी छान अशी बारीक झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ हवी आहे. तर आता आपण ही साईडला ठेवून देऊया आणि लगेचच पुढचीसुद्धा तयारी करून घेऊया. इथे मी हे सांगत होते, पहा मी अगदी बारीक नाही केली आहे, तिला थोडी दरदरीत अशीच ठेवलेली आहे. तर आता हे पुन्हा मी साईडला ठेवून देते आणि पुढची तयारी करून घेते. आपल्याला दोन कांदे घ्यायचे आहेत आणि एक बटाटा घ्यायचा आहे. आता आपल्याला कांदे आधी चिरून घ्यायचे आहेत. कांदे मी साल काढून घेतली, त्याला काजळी असेल तर कांदे धुवून घ्यायचे आणि त्यानंतरनं कांद्याचे जे वरचं टोक असतं ना ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने कांदा छान उभा पातळ कट करून घ्यायचा आहे. पहा, इथे आपल्याला कांदा उभा कट करायचा आहे. तुम्हाला हवं तर बारीक करू शकता, पण या रेसिपीसाठी शक्यतो उभा कांदा आपल्याला हवा आहे.
तर पहा, इथे मी दोनही कांदे अशाच पद्धतीने उभे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही कांद्यांसोबत जर गाजर असेल तर गाजरसुद्धा किसून घेऊ शकता किंवा इतर कोणती भाजी तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल तर तीसुद्धा नक्कीच तुम्ही इथे करू शकता. इथे मी एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. बघा, मी बारीक किसणीचा वापर करते, पण तुम्ही मोठ्या किसणीने किसलात तरी चालणार आहे किंवा असा बारीक किसणीने किसलात तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी संपूर्ण बटाटा अगदी याच पद्धतीने किसून घेणार आहे. छान असा बघा उभा पातळ किस याचा पडतोय. तर मी इथे संपूर्ण बटाटा आता किसून घेते आणि मग पहा इथे आपला हा बटाटा किसून झालेला आहे. आपण ह्याला तीन चार पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेऊया, जोपर्यंत ह्याचा संपूर्ण स्टार्च निघून जात नाही. तर मी इथे तीन ते चार पाण्याने बटाटा धुवून साईडला ठेवून दिला. आता यामध्ये एका मोठ्या भांड्यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान हाताने मोकळा करायचा आहे. अगदी व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने कांदा छान आधी मोकळा करून घ्यायचा. रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा ही रेसिपी करू शकता, जर डाळ भिजत घातलेली असेल तर. आणि जर डाळ नसेल भिजत घातली तुम्ही हरभऱ्याची तर नक्कीच तुम्ही मुगाच्या डाळीपासून ही रेसिपी करू शकता. पहा, कांदा घातला, त्यानंतर न कट केलेली कोथिंबीर घातली. आता आपण जो किस ठेवला होता बटाट्याचा तो अशा पद्धतीने घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. पहा, त्यामध्ये शक्यतो पाणी नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे छान असा घट्ट पिळून घ्यायचा आहे. आता आपण हे सुद्धा साईडला ठेवूया आणि यामध्ये तीळ ॲड करून घेऊया. पहा, पांढरे तीळ आवर्जून घाला. इथे जवळपास दीड चमचा तीळ मी घातलेले आहेत. त्यानंतर ना आपल्याला हळद पावडर घालायची आहे. जास्तीचे काही मसाले घालायचे नाही आहेत. थोडीशी धना पावडर घालूया. आपण यामध्ये लाल मिरचीचा वापर केला आहे, मुलांसाठी करते म्हणून मिरची एकच घातलेली. तुम्हाला हवी तितकी तुम्ही मिरची इथे वापरू शकता आणि हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. जवळपास तीन चमचे बेसन पीठ घातले. बेसन पीठ आवर्जून घाला, ज्यामुळे बाइंडिंग छान येईल. आणि त्यानंतरनं आपण हे जे वाटून ठेवलेलं मिश्रण होतं ते घालून घेऊया. तर पहा, इथे मी ही वाटून ठेवलेली डाळ अशी घालून घेते. जर तुम्ही भाज्या जास्त वापरताय तर बेसनपीठ थोडं जास्त घाला, खूप जास्त नाही. पहा, मी इथे तीनच चमचे बेसनपिठाचा वापर केलेला आहे. आता आपण हे सर्व वाटलेलं डाळ यामध्ये घालून घेतली. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे सर्व छान असं हातानेच एकजीव करून घ्यायचे.
पहा, मी यात कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही आहे, पण तरीसुद्धा जर तुम्हाला वापरायचा असेल तर नक्कीच तुम्ही वापरू शकता. आपण यामध्ये धना पावडर घातलेली आहे, सोबतच अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, जिरं, ओवा हे वाटून घातले ना, त्यामुळे ह्याला खूप छान अशी चव येते. जर आपण एक्स्ट्राचे कोणते मसाले घातले ना तर ही जी टेस्ट आहे ती थोडी कमी होऊ शकते, त्यामुळे इथे आपल्याला कोणताही मसाला वापरायचा नाही आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे, पण कांदा किंवा बटाटा मोडला नाही पाहिजे याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर हलक्या हाताने छान असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे पहा अशा पद्धतीने. आता मी इथे एक पॅन ठेवला आहे, पॅनला छान तेल लावून घेऊया. याच बॅटरपासून तुम्ही दोन रेसिपी करू शकता. पहिली रेसिपी दाखवते, दुसरी तोंडी सांगते. तर पहा अशा पद्धतीने आपण सगळीकडे आधी पॅनला तेल लावून घ्यायचं. पॅन मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचा. त्यानंतरनं हे थोडंसं बॅटर या पॅनमध्ये घालून घ्यायचं अशा पद्धतीने पहा. आणि मग हाताने एकसारखं ते पसरवून घ्यायचं. खूप जाड ठेवायचं नाही आहे हे बॅटर आणि अगदीच पातळही करायचं नाही आहे. अगदी छोटे छोटे असे पॅनकेक आपण याचे करून घेणार आहोत. आता तुम्ही याचे वडेसुद्धा करून तळू शकता किंवा मग छोटी छोटी छान भजीसुद्धा सोडू शकता. याची भजीसुद्धा खायला खूप छान लागते, त्यामुळे नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा. एका वेळी पॅनमध्ये जितके बसतील तितके पॅनकेक मी अशा पद्धतीने इथे छान असे थापून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला, मीडियम फ्लेमवरच संपूर्ण प्रोसेस करायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवायचं आहे. एक ते दीड मिनटासाठी इथे मी झाकण ठेवलेलं. झाकण काढूया आणि हे आता आपण पलटी करून घेऊया. तर पहा, अगदी अलगद हाताने आपल्याला हे उचलून घ्यायचे, तुटणार नाहीत आणि अजिबात चिरणार वगैरे नाही, खराब होणार नाही याची पूर्ण गॅरंटी आहे. सहज असे पलटी होतात पहा, सहज उचलले सुद्धा जातात, खूप अप्रतिम होतात, करायला खूप जास्त सोपे आहेत. मी आता हे पलटी करून घेतलं. त्यानंतर हवं तर तुम्ही यावर पुन्हा थोडं तेल सोडू शकता, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा थोडं तेल लागलं जाईल. तर पहा इथे मी थोडंसं अशा पद्धतीने तेल सोडून घेतलं आणि आता झाकण नव्हतं ठेवलं मी, झाकण न ठेवताच एक दीड मिनटं छान असं पुन्हा होऊन दिलेलं आहे. पहा पलटी करून पाहूया. आपल्याला दोन्ही साईड छान अशा खरपूस करायच्या आहेत. तर खालची साईड एवढी भाजली नव्हती ना, म्हणून मी पुन्हा पलटी करून ठेवलेली. आता पहा किती मस्त रंग आलाय, छान असे गोल्डन सोनेरी रंगावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. खायला खूप कमाल लागतात. तुम्ही चहासोबत करा किंवा मग जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा करू शकता, स्टार्टरमध्ये सुद्धा देऊ शकता. भजी केली ना तरीसुद्धा खूप छान लागतात, पण भजी थोडी जास्त तेलकट असतात ना, त्यामुळे मी अशा पद्धतीने हा पदार्थ केलेला आहे. बरं हां, आता तुम्हाला वाटेल जास्त तेलकट म्हणजे याची भजी खूप तेलकट होते का, तर अजिबात नाही. जशी आपली कांदा भजी होते ना अगदी त्या पद्धतीने, त्याला जराही तेल वगैरे राहत नाही, खायलासुद्धा छान लागतात. पण आता सतत तेलकट पदार्थ खूप होतात ते, त्यामुळे मी असं पॅनमध्ये दाखवलेलं आहे. तर पहा इथे मी तुम्हाला कट करून दाखवते.
छान पातळ थापून घेतले पहा मी. असंच पातळ थापायचे, कारण की हरभऱ्याची डाळी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे छान पातळ थापून घ्यायचं, म्हणजे मग लवकर असं शिजलं जाईल. तर आपली ही आजची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज, आणि जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.